ह्यो आमचो सगळ्यांचो बापूस, ह्यो बघा कोकणातलो हापूस.
आपलं कोकणचं आंबो लय भारी आहे.
आंबा इलो, आंबा इलो, हयसर बघा हयसर.
नैसर्गिक पिकवलेले आंबे फक्त हयच मेळटले.
काका नु हे घ्या तुमची दोन पेटी आंब्याची.
वेंगुर्ल्याचे आंबे लय भारी असतात, आम्ही दरवर्षी खातो.
महिमाचा aamras आम्ही नेहमी खातो.
महिमा aamras एकच नंबर, वाट कसली बघताय, करा ऑर्डर.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी महिमा महेश महेश आई. आम्ही आता जवळजवळ वीस वर्ष हा आंब्याचा बिझनेस करतो आणि त्याच्यातून आम्ही आंबा व्यवसाय करता करता आम्ही पुढे मा आंबा mango pulp म्हणून सुरू केला आहे, महिमा mango pulp म्हणून. या तुम्हाला मी दाखवते आमची mango पल्पची फॅक्टरी.
ते बघा, बागेचे तोडून आंबे आले.
आंबे आले, आंबे आले, सॉर्टिंग करूया आता. हे आता बागेत ना आंबे इल्लेले असं यांचे आम्ही डेट मोडतलो असे आणि सॉर्टिंग करतलो, म्हणजे लहान आंबे वेगळे ट्रेत ठेवतलो, मोठे आंबे वेगळे ट्रेत ठेवतलो.
वेगळं पण करतो आणि स्वच्छ पण करतो.
ह्यो आमचो कोकणातलो आंबो आता पिकाक जातलो.
आता आमचे आंबे सॉर्टिंग करून झालेले असतात, आता अडी लावूक जावे.
हय आता आंबे लायलेले असत ना, तर एका साईडीक मोठ्या साईजचे लायलेले असत, दुसऱ्या साईडीक बारक्या साईजचे लायलेले असत. म्हणजे मोठे बारके आम्ही वेगवेगळे लावतो आंबे. चला हे तुमका आमचे पिकलेले आंबे दाखवतो. हे बघा आमचे पिकलेले आंबे. हे बघा, हे सगळं पिकलेलो आंबो असा अडी.
काही आंबे आंबे आम्ही असे पॅकिंग करून, आता अठराचा आंबा आहे, अठराचा बॉक्स पॅकिंग करून आम्ही मुंबई, पुणे, नाशिक असं आम्ही ट्रान्सपोर्ट करतो.
आता मी तुमका दाखवते आंबो कसो कापतो आम्ही तो. ह्यो डेट हा, डेटाचो भाग आम्ही घेनो ना, असो एकदा कापतो आणि परत असो एकदा कापतो. असो कापून झालो का डायरेक्ट आता ह्यो आंबो मशनीत जातलो.
प्रकाश, हे येऊन आंबे घेऊन जा.
आता हे आता आंबे आलेले आहेत. हय आता आपले आंबे इल्लेले असं, हे आंबे डायरेक्ट ह्या पल्प मशीन मध्ये जातली. पल्प मशीन मध्ये गेले ना की ह्या मशीन मध्ये आम्ही असे आंबे घालतलो. हे घालून झाले का एका साईडला रस येतलो, दुसऱ्या साईडीक हे साला येतलो आणि ह्यो परत रस ना दुसऱ्या फिनिशर ते मशीन मध्ये जातलो. हा आता रस आहे ना, हा परत ह्या फिनिशर मशीन मध्ये घालतलो आम्ही येतलो आणि बाकीचा जो काही असतो ना गाळा वगैरे त्याचा, तो ह्या साईडने बाहेर येणार. आता ही भरलेली बालदी असा ती आम्ही आता त्या मशीन मध्ये घालतलो. ह्यो आता रस हा ना डायरेक्ट आता ह्या ह्याच्यात घालतो आम्ही. अशा प्रकारे आमचं सिस्टम हे आहे. हे सगळी मशीन आहे, यामध्ये सगळं मिक्स होतं. या भांड्यामध्ये अडीचशे लिटरचे बॉटल भरून होतात. आता हे बाटली येलेले हो, तुमका आता aamras भरून दाखवते मी. ह्यो आपला आता टोप ठेवलो असा, त्याच्यात आता aamras भरतलो आम्ही आता. ठीक आहे दीदी, बॉटल.
हे आता आम्ही aamras भरतो. ह्यो आता aamras भरलेलो असा, आता पॅक करतो आम्ही. हे घे. दादा, ही घे बाटली, पॅक करून टाक.
ताई, लगेच करतो. ताई, लगेच करतो. मॅडम, तयार झाला.
या प्रकारे आपला महिमाचा aamras तयार झालेला आहे. आता आपण याला लेबल लावूया. या प्रकारे हा रेडी झालेला आहे. अशा प्रकारे खूप मेहनतीने हे महिमा कंपनीचं mango pulp तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर खाली मी नंबर दिला आहे, त्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.